नमस्कार श्रोते हो, स्वागत आहे तुमचं Safar katha wishvachi विदर्शना या यूट्यूब चॅनलवर. आपण करत आहोत पु. ल. देशपांडे यांच्यासोबत बंगालची सफर. कोकणी हिशेबाने ज्याला सुखवस्तू म्हणावे अशा गृहस्थाच्या घरासारखी शांतिदांची वाडी आहे. दारात ओसरी, बाजूला लांबलचक पडवी, बुटके उतरते छत, उजव्या डाव्या बाजूला छोट्या छोट्या खोल्या, मधली बैठकीची खोली, खिशाला झेपत जाईल तशा वाढवलेल्या इकडल्या तिकडल्या खोल्या. बैठकीच्या खोलीतच एक मोठासा पलंग, फडताळात जुन्या शिल्पांचे काही नमुने, भिंतीवर गुरुदेवांची तसबीर आणि त्यांच्याच हातची दोन सुंदर चित्रे, काचेच्या कपाटात खेळात मिळालेले बक्षिसांचे रौप्यचषक, मानपत्रे, एक दोन करंडक आणि कोपऱ्यात एका अतिशय देखण्या तरुणाची सुंदर तसबीर. ही शांतिदांच्या धाकट्या भावाची शुभमयीची तसबीर, कुकुलच्या वडिलांची. त्यांना भुलू म्हणत. साहित्य, संगीत, नृत्य अशा अनेक क्षेत्रात मान्यता पावलेला भुलुदा रशियन भाषा कोविंद. जाईल तिथे आनंद वाटीत जाणारा, हसणारा आणि हसवणारा. किंबहुना "A joke is a shortest distance between two opposite point of view" हे त्याचे जीवनसूत्र होते. तान्ह्या कुकुलला घेऊन शुभमय, त्याची पत्नी सुप्रिया हे चिमुकले सुखी कुटुंब सुट्टीसाठी भारतात आले आणि अवघ्या 4 दिवसांच्या कसलासा जीवघेणा आजार होऊन भुलुदा निधन पावले. त्या देखण्या पोर्ट्रेटवरून माझी नजर हलत नव्हती. शांतिदेव घोषांच्या त्या साहित्य, संगीत, नृत्य, चित्रकला प्रेमी कुटुंबात भुलुदांचे अकाली निधन ही एक सर्वांच्या अंतःकरणात दडलेली सूक्ष्म वेदना आहे. एखाद्या गाण्याची ओळ कानी पडते, एखादा उत्सव आठवतो, त्यात झालेले नाटक आठवते आणि भुलुदाच्या गायनाची, अभिनयाची, एखाद्या खटाळ विनोदाची आठवण होते आणि हे कुटुंब अश्रू लपवायला लागते. आम्ही घरात शिरल्याची छोट्या डॉईनशूळ कुत्र्याने वर्दी दिली होती. घराच्या उजव्या बाजूला एक छोटेच आउटहाऊस आहे. त्या झोपडीत शांतिदेवांचे लेखन वाचन चालते. एक लाकडी तख्तपोसावर डेस्क मांडून देशी थाटाची लेखन वाचनाची बैठक. चारीबाजूला जागा सापडेल तिथे संगीत, नृत्य, शिल्प विषयावरच्या पुस्तकांचे ढीग रचलेले. झोपडीतल्या त्या अभ्यासिकेत शांतपणाने तासनतास संगीतविषयक व्यासंग चालत असतो. शांतिदेव तसे अबोल आहेत. शिवाय तोंडात तंबाखूचे पान जमलेले असतेच. आम्ही आल्याची वर्दी ऐकल्यावर अभ्यासिकेतून बाहेर आले. आंबा, शेवगा, पेरू, चाफा अशा गृहस्थाश्रमी झाडांनी सावली धरलेल्या घरात त्यांनी आशून आशून देशपांडेजी म्हणून स्वागत केले.
त्या छोट्याशा दिवाणखान्यात सारे कुटुंब जमले होते. सगळीच कलावंत मंडळी. स्वतः शांतिदा गायक, त्यांची पत्नी बौदी हँडीक्राफ्ट्समध्ये तज्ज्ञ, बंगालातले ख्यातनाम नट कैलासवासी शिशिर भादुडी त्यांचे मामा, म्हणजे तेही आवड. बहीण सुजाता उर्फ बुडीदी बाटिक कलेत प्रवीण आणि एकेकाळी गुरुदेवांच्या नृत्य नाटकातील प्रमुख कलाकार. तिचे यजमान सुखमय मित्र कलाभवनात चित्रकलेचे अध्यापक. त्यांची नवविवाहित कन्या आखी साहित्यप्रेमी, कुकुल बालकवी. त्याची आई सुप्रियादी उत्तम शिक्षिका आणि रशियन भाषा तज्ज्ञ, मंटू नट आणि स्पोर्ट्समन. आणि दारामागे बसून त्या कौटुंबिक मेळाव्यात भाग घेणारी आणि गुरुदेवांच्या काळात त्यांच्या नेतृत्वाखाली विकसणाऱ्या साऱ्या कलांचा आस्वाद घेत घेत फुललेल्या परिपक्व व्यक्तिमत्वाची साक्ष पटवणारे एखादेच मार्मिक वाक्य दाराआडून हळूच बोलणारी शांतिदा. सलील यांची 80च्या घरातली वृद्ध माता. सुविद्य, कलाप्रिय, साहित्यप्रेमी असा तो कौटुंबिक मेळावा. आज ह्या कुटुंबाची तिसरी पिढी शांतिनिकेतनात वाढते आहे. मी मराठी पाहुणा, तसा अपरिचित, पण एका क्षणात या कुटुंबाने मला आपणासारखे केले. संगीत हा सगळ्यांचा प्रेमाचा विषय होता. साहजिकच गाण्यांच्या आणि गाण्यासंबंधीच्या गप्पा सुरू झाल्या. शांतिनिकेतनातल्या माझ्या इनिंग्ज गाण्यापासून सुरू झाल्यामुळे पुढील 3 महिने माझा ताबा संगीत भवनातल्या छात्राछात्रांनीच घेतला होता. पहिल्या दिवशी जणू काय जन्माजन्मांतरीचे ऋणानुबंध असावे इतक्या सहजतेने मी घोष कुटुंबात सामावलं गेलो. तो केवळ ह्या सुरांच्या भावबंधामुळेच. वास्तविक संगीताशी माझा गाणारा म्हणून संबंध सुटल्याचा अनेक वर्ष झाली. माझे गाणे हा विषय आता भारत इतिहास संशोधक मंडळालाच द्यायला हवा. पण त्या शांतिनिकेतनाच्या वातावरणाने काय चमत्कार केला देव जाणे. राजापूरची गंगा एकदम उपटावी तसे अनेक वर्षे गडप झालेले गाणे माझ्या गळ्यात जागे झाले. गप्पा आणि गाणी गीत रंगात आली. तेवढ्यात बौदी म्हणाल्या, तुम्ही बंगाली भाषाला शिकायला आला आहात ना? यापुढे आम्ही तुमच्याशी इंग्लिश न बोलता बंगालीतच बोलणार. सगळ्या स्त्रीवर्गाने होकार भरला. मनात म्हटले, इतक्या वंगरमणी माझ्याशी बंगाली बोलायला लागल्यावर 8 दिवसात सारा बंगाली शब्दकोश हा हा म्हणता कानावरून जाईल. बाकी बंगाली ही स्त्रियांनीच बोलायची भाषा आहे. ओठांचे चंबू करून नाना तऱ्हेच्या मोहक हेलकाव्यांनी या वंग स्त्रिया बोलायला लागल्या की शब्दांचा फुलसडा पडल्यासारखे वाटते. बंगालात देवापेक्षा देवीचे महात्म्य मोठे. काली, सरस्वती यांचे उत्सव. शंकर, राम, मारुती वगैरे देवबाप्पांना एवढे महत्त्व नाही.
बंगाली वाङ्मय देखील नायिकाप्रधान. शरदबाबूंच्या कादंबऱ्यातल्या नायिकांची सर नायकांना नाही. गुरुदेवांच्या नाटकातसुद्धा मालिनी, श्यामा, नंदिनी, चंडालिका सगळ्या नायिकांच्या कहाण्या. नायक नुसते ग्रंथाच्या बाहेरच्या वेष्टणासारखे. स्त्रीजन्माच्या करुण कहाण्यांनी बंगाली वाचकांना अधिक ओढ लावली होती. बंगाली घरात पुरुष हा लाडावलेल्या पाळीव प्राण्यासारखा. पोपटाचे किंवा कुत्र्यांचे करावेत तसे या बंगाली बायका आपल्या नवऱ्यांचे लाड करीत असतात. त्याला दिवसभर खा खा खाऊ घालतात. त्याला दर 10 मिनिटांनी पानाचा विळा करून देतील. जेवताना पंख्याने वारा घालतील. नाना तऱ्हेने त्यांची सेवा करून त्याला ऐदी करून ठेवतील. बंगाली घरातले लहान मुलगे तर अति लाडावलेले. चांगला 13-13, 14-14 वर्षाच्या टोणग्यांना आया मुलीसारख्या नटवीत असतात. त्याची शाळेची पुस्तके आईने किंवा बहिणीने गोळा करायची. पण वरपांगी पुरुषांच्या गुलामीत असल्यासारखे दाखवणाऱ्या या बायकांची घरात तशी फार मोठी सत्ता असते. एकेकाळी बंगाली सौभाग्यवती आपला उल्लेख अमुक अमुक दासी असा करायची. नवऱ्याला अजूनही स्वामी म्हणतात. बंगालीत ह्याचा शामी होतो. बंगालातच कशाला, एकूण भारतीय कुटुंबातच गृहिणी अशी पायाची दासी होऊन येते आणि काही काळानंतर स्वामीला या दासीचे पाय धरल्याखेरीज स्वतःचे पाऊल सरकवणे मुश्किल होऊन जाते. पण सेवेने, श्रद्धेने आणि प्रेमाने नवऱ्याला बंदिवान करण्यात मधुरभाषी वंगललनांचा क्रमांक पहिला लागावा. फीड the brute हे सुखी संसाराचे मुख्य सूत्र या बायकांनी घट्ट पकडले होते. लहानपणापासून आया बहिणींच्या अतिलाडात वाढणारा बंगाली पुरुष म्हणून अधिक भावनाप्रधान होत असावा. अतिशयोक्ती हे बंगाली भाषेचे फार मोठे वैशिष्ट्य या आत्यंतिक भावना प्रधानतेतूनच आले असावे. अतिशयोक्ती हे स्त्रीभावातले फार महत्त्वाचे अंग आहे. दागिन्यांसारखा विशेषणांचा सोस बंगाली इतक्या प्रमाणात इतर भारतीय भाषांना नसावा. राग आणि लोभ दोन्हीही तर भावापेक्षा तमभावानेच करायची दांडगी हौस. मराठीला सदैव सुडक्याप्रमाणे वावरायची खोड आहे. मराठीत जे बरे ह्यापलीकडे कुठल्याही विशेषणाने भूषवले जाणार नाही ते बंगालीत दारुण सुंदर, सांघातिक, अपूर्व, अद्भुत, चमत्कार असली लेणी लेवून उमटते. आणि हे सारे जेव्हा ओठांचे चंबू करून, भुवया उडवून, थुलथुलीत देह जमेल तितका घुसळून, पंख्याने जोरजोरात वारा घेतल्यासारखा हाताचा पंजा तोंडापुढून हलवीत म्हटले जाते, तेव्हा एखाद्या भाबड्या मनाच्या गांडुळाला आपण वासुकी आहोत असे वाटावे. बऱ्याचशा अतिसामान्य बंगाली कलावंतांचा आपण रवींद्रनाथांचे प्रपितामह आहोत असा गैरसमज होण्याचे मुख्य कारण त्यांच्यावर केली जाणारी ही विशेषणांची उधळपट्टीच असावी.
अर्थात गौरवाप्रमाणे धिक्कारही आत्यंतिक. कसला तरी आवेशाखेरीज बंगाल्यांना बोलताच येत नाही. गायकारांचेही तसेच. हा पोर्तुगीज फ्रेंच राजवटीचा संस्कार असावा. तेही तसेच. मराठी लोक ह्या बाबतीत इंग्रजांच्या जातीवर गेले आहेत. आम्ही कौतुकाच्या बाबतीत मुलखाचे कंजूष. चांगले म्हणायला आम्ही वाईट नाही म्हणतो. अगदी थेट साहेबांच्या not बॅडचे वळण. पण बंगाली माणूस आनंदानेही पेटतो आणि संतापानेही पेटतो. त्याला मध्यम मार्ग मंजूर नाही. एक गोष्ट मात्र निर्विवाद आहे. कशाने तरी पेटून निघाल्याखेरीज मोठी वेडे घेऊन जगायची ताकद येत नसते. रवींद्रांचे शांतिनिकेतन हे असेच एक उदात्त वेड होते. न्यायमूर्ती रानड्यांपूर्वी महाराष्ट्र हा थंड गोळा होऊन पडला होता, असे टिळकांनी म्हटले आहे. रवींद्रांच्या आधी बंगालही मैदच होता. राजाराम मोहन रॉय, ईश्वरचंद विद्यासागर हे त्या मैदाला उठवीत होते. पण टागोरांचा झपाटा भला मोठा. मैंद समाज कुत्सितपणाच्या वेळी मात्र खूप कार्यक्षम होतो. टागोरांना ह्या गतानुगतिक समाजाच्या खूप शिव्या खाव्या लागल्या. फार मोठ्या काटेरी मार्गातून त्यांना जीवनयात्रा करावी लागली. भावनाप्रधान बंगालात रवींद्रनाथांना विश्वकवी मानणारे लोक होते. तसेच त्यांना धडशुद्ध बंगाली लिहिता येत नाही असे मानणारे सनातनी पंडितही होते. खालील अशुद्ध बंगालीतला उतारा शुद्ध बंगालीत लिहा असे म्हणून परीक्षेत टागोरांचा उतारा घालून त्यांचा पानउतारा करण्याचाही प्रकार झाला होता. टागोरांना कविता लिहिता येत नाही आणि टागोरांनाच येते. टागोरांना संगीत कळत नाही आणि टागोरांनाच कळते. टागोरांची नाटके ही नाटकेच नव्हेत आणि तीच खरी नाटके, अशी आत्यंतिक टोके धरूनच टागोरांचे मित्र आणि शत्रू बंगालात कडाडून भांडत होते. शरदबाबू हे टागोरांपेक्षा फार मोठे कादंबरीकार आहेत असे मानणारा एक समीक्षकांचा पक्ष आहे. शरदबाबू आणि टागोर यांचे साहित्यविषयक काही मतभेदही होते. एक येरू शरदबाबूंना खुश करण्यासाठी म्हणाले, टागोरांच्या कादंबऱ्या आपल्याला तर बुवा काहीच मोठेपण दिसत नाही, त्या मानाने तुमच्या कादंबऱ्या फार श्रेष्ठ. याच्यावर शरदबाबूंनी फार सुरेख उत्तर दिले. ते म्हणाले, मी तुमच्यासाठी लिहितो आणि टागोर हे माझ्यासाठी लिहितात. श्रोते हो, आजच्या भागात इथेच थांबूयात. भेटूयात पुढील भागात. तोपर्यंत नमस्कार.